एक आहे.
थोडंसं हे करा, माहिती द्या.
हां हां हां
काय म्हणजे
ठीक आहे.
आपली व्यवस्था करणार
हां हां चालेल.
मॅडम, बरं वाटतंय का?
एक आहे.
बरं वाटतंय?
त्या चॅनलवर जाईल ते सांगितलं.
आम्ही भांगे परिवार सई नक्षत्रा अमृतस्पर्श हे शॉप चालू करत आहोत. इथे म्हणजे स्पेशली हे मी महिलांसाठी चालू केलेले आहे. पुरुषांना कसं सलूनमध्ये गेल्यानंतर त्यांना संपूर्ण मसाज करून मिळतो, पण महिलांना इथे चौकशी केली तर कुठेही मसाजचं काम होत नाही आहे. तर याचा उपयोग जास्तीत जास्त महिलांना होईल ही अपेक्षा करते आणि सर्वांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती करते.
तुम्ही या ठिकाणी म्हणजे आपल्या मराठी भाषेमध्ये मालिशचं खरं तर हे ओपनिंग या ठिकाणी खरं तर भांगे साहेबांनी केल्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. या ठिकाणी खरं तर भांगे साहेब एक आदिवासी समाजाचा कणा आहे आणि त्यांनी रिटायरमेंट झाल्यानंतर एक चांगला निर्णय घेतला का आपलं रिकामं बसल्यापेक्षा काही ना काही करावं अशा प्रकारची त्यांच्या मनामध्ये संकल्पना आली आणि खरं तर हे मालिशचं या ठिकाणी हे त्यांनी शॉपिंग या ठिकाणी सुरू केलं आहे. भांगे मॅडम, तुम्हाला धन्यवाद देतो. खरं तर मी या ठिकाणी भांगे साहेबांना धन्यवाद यासाठी देतो की आपल्या आदिवासी समाजाचे नेते आदरणीय रघुनाथजी उतरे साहेब या ठिकाणी खरं तर उपस्थित आहेत, त्यांना त्यांनी विशेष करून आमंत्रित केले. त्याचप्रमाणे आमचे मित्र शिवाजी शेठ डोंगरे साहेब आहेत या ठिकाणी, मनोहर शेठ डोंगरे या ठिकाणी खरं तर आता गेले, खरं तर महाराजांना या ठिकाणी आमंत्रण केलेलं आहे. आमचे मामा तुकाराम मामा, म्हणजे भांगे साहेबांनी मैत्री जोखली, ते रिटायर जरी झाले तरी त्यांनी समाजाची नाळ आणि स्थानिक म्हणजे तांबे असेल आदिवासी समाजाने यांची नाळ कधी भांगे साहेबांनी सोडली नाही. आज हिरडा कारखान्यामध्ये आपण पाहिलं तर पहिल्यापासून खरं तर योगदान आहे हिरडा कारखान्यामध्ये भांगे साहेब असतील, उतरे साहेब असतील, डोंगरे साहेब असतील, या तिन्ही माणसांचं खरं तर त्या हिरडा फॅक्टरीला यांचं योगदान आहे. म्हणजे स्थापना होण्यापासून जवळजवळ पंचवीस वर्षापासून ते प्रयत्न करतात, परंतु त्यांच्या प्रयत्नाला कधी ना कधी यश आल्याशिवाय राहणार नाही. अत्यंत स्वाभिमानाप्रमाणे खरं तर भांगे साहेब जरी आता या ठिकाणी रिटायर झालेत तरी आम्हाला विश्वास आहे, ज्या टायमाला उतरे साहेब असतील, डोंगरे ही मंडळी ज्या टायमाला मुंबईला जायची तर या माणसं या लोकांची सेवा करण्याचं काम खरं तर या हिरडा कारखान्याच्या माध्यमातून भांगे साहेबांच्या रूपाने झाली आणि त्याबद्दल आता भांगे साहेब आता त्या ठिकाणी हिरड्यामध्ये आहेत, हिरडा होईलच, त्या हिरड्याला खरंच खर आज उतरे साहेबांचं योगदान आहे, डोंगरे साहेबांचं योगदान आहे, जुन्या माणसांचाच विचार घेऊन आपल्याला पुढे खरं तर जावं लागणार आहे. आणि म्हणून असो आज जे शॉपिंग सेंटर तुम्ही या ठिकाणी भांगे साहेब काढलेला आहे, मी खरं तर थोडासा लेट आलो पण मी थेट आलो, पण मी या ठिकाणी खरं अर्थानं तुम्ही आमचा या ठिकाणी सत्कार केला, उद्घाटनाचा कार्यक्रम या ठिकाणी झाला, परंतु मी तुम्हाला मी आता स्पेशलिस्ट मी स्वतः तिथं मला जर मालिश करायचं असेल तर मी मगाशीच मॅडमने सांगितला का पारनेरवरून नगरवरून मला माणसं या ठिकाणी मालिशसाठी यायची, पंधराशे रुपये द्यायला लावायचे. आता इथं केवढं नाही इथं फक्त पाचशे रुपयात मालिश होणार आहे माझी, म्हणजे मला पंधराशे रुपये द्यावा लागायचे, ते आता इथं माझी पाचशे रुपयात होईल आणि माझे हजार रुपये भांगेताई वाचले. आणि म्हणून हे भांगे कुटुंब आहे हे अत्यंत विचारवंत कुटुंब आहे, समाजाला दिशा देणारं कुटुंब आहे. भांगे मॅडम आज एवढ्या मोठ्या पोस्ट मुंबई येथे काम करतात, नोकरी करतात. भांगे साहेब मोठ्या पोस्टवरून या ठिकाणी रिटायरमेंट झालेले आहेत. पण दोन्ही माणसं सर्व्हिसमधनं आपण गावाला राहायचं तर रिकामं राहायचं नाही, काहीतरी समाजासाठी करायचं. आणि म्हणून हे त्यांनी खरं तर केल्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. या ठिकाणी तुकाराम मामा खरं तर धन्यवाद. भांगे साहेबांचा आदर्श आपण घेणं गरजेचं आहे, कारण हुशार माणूस आहे. समाजामध्ये उतरे साहेबांची त्यांची मैत्री एवढी पहिल्यापासून जवळ पंचवीस तीस वर्षे मैत्री आहे. आणि ती डोंगरे साहेब आणि म्हणून डोंगरे आणि शिवाजी डोंगरे पाहिल्यानंतर मला खूप आनंद वाटला की मी एक दुसऱ्या फाईटचा कार्यकर्ता आहे, त्यांचे विचार माझ्यापेक्षा मोठे आहेत. परंतु आज या ठिकाणी या कार्यक्रमाला भांगे साहेबांच्या छोट्याशा कार्यक्रमाला त्यांनी जुनी माणसं आणली, याच्यापेक्षा मोठ्या जीवनात भांगेताई काही नाही, हे मला या ठिकाणी समाधान वाटतं. भांगे साहेबांची आमची मैत्री कायम. भांगे साहेब मला दोन वर्षांना का होईना पण सिनियर आहेत. भांगे साहेब सांगतील, उतरे साहेब सांगतील, डोंगरे साहेब सांगतील, अशा प्रकारची दिशा इथून पुढच्या येणाऱ्या काळामध्ये खरं तर आम्ही ठरवू. माझ्या आमदारकीचा प्रचाराचा नारळ मी उतरे साहेबांना गाडीमध्ये नेलतं. खरं तर बाळासाहेब आंबेडकर ठिकाणी आले, पण म्हणलं आपल्या समाजाचा ज्येष्ठ नेता कोण, राजकारणामध्ये दिशा कोणी दिली, तर हे आदरणीय रघुनाथजी उतरे साहेबांना दिली, म्हणून त्यांच्या हस्ते नारळ फोडला आणि म्हणून मला पंचवीस हजार मतं पडली. मी खरं तर दहा फेऱ्या फक्त तालुक्याच्या पुढे होतो, याच्यामध्येच मी आमदार आहे. मी पडू द्या, पडण्याबद्दल दुमत नाही, परंतु खरं तर उतरे साहेबांचा वारसा घेऊन मी भक्कमपणे उभा राहिलो आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने पंचवीस हजार मतं घेतली. पहिली उतरे साहेबांच्या काळात त्या टायमाला सुद्धा एवढी पंचवीस हजार मतं भेटली, आता ही सगळ्यांच्या आशीर्वादाने ही मतं भेटली, म्हणून मी आदिवासी समाजाचा आमदार आहे आणि उतरे साहेबांबद्दल आदर आम्हाला कायमच. शेवटी उतरे साहेबांमुळेच माझ्यासारख्या कार्यकर्त्याला राजकारणामध्ये दिशा भेटली. उतरे साहेबांनी ज्या टायमाला बंड पुकारला त्या दिवसापासून आदिवासी समाजाचा एक दिशा तयार झाली, एक संघटन तयार झालं आणि म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जिल्हा परिषद अध्यक्ष झाला असेल, अनेक पदे भेटली असतील. मी अगदी अभिमानानं सांगतोय नेहमी का ते उतरे साहेबांच्या बंडामुळं आणि उतरे साहेबांच्या संघर्षामुळं मला आदरणीय वल्लभशेठ बेनकेंनी एवढ्या मोठ्या उंचीवर नेऊन ठेवलं. ही कारणं असतात, हे निमित्त असतं, पण यामध्ये आजकाल तसंच भांगे साहेबांचं सुद्धा मला योगदान आहे. भांगे साहेब या ठिकाणी तांब्याला कधी आले तरी तांब्याला आले सांगायचं, काही जरी असलं तरी देवराम लांडे हा संघर्ष करणारा कार्यकर्ता आहे आणि देवराम लांडेच्या मागे उभं राहिले पाहिजे. अशा प्रकारचे वल्गना भांगे साहेबांच्या अशाच्या कुठल्याही प्रकारचं त्यांनी असं घाणेरडं राजकारण कधी केले नाही. आपला माणूस जपला पाहिजे आणि मुंडे साहेबांच्या नंतर देवराम लांडेच्या पाठीशी राहिले पाहिजे हे सांगणारे भांगे साहेब आहे. आणि म्हणून मला भांगे साहेबांबद्दल आदर आहे आणि म्हणून मी एवढ्या पावसामध्ये जीव काढीत दोन दसकिरे आटपून या ठिकाणी मी त्यांना म्हणलं होतं का मी उशीर लागेल पण मी येणारच. असो तुमच्या ह्या कार्याला खरं तर अमृत स्पेशल याला मी खरं तर मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि तुमच्यासाठी सर काही पण साहेब, आता आपली मैत्री कायम, तुमच्या मार्गदर्शनाची मला गरज आहे, तुमच्या जे हुशारीची, तुमच्या शिक्षणाची मला फायदा होईल राजकारणामध्ये आणि इथं नक्कीच माझ्यामुळे इथं तुम्ही मी येणार.
आम्ही कायम तुमच्या बरोबर आहोत.
अशा प्रकारच्या मी खरं तर या आपल्या आदिवासी भाषेमध्ये मालिश करण्यासाठी मी इथं आता हमेशा मी तुम्हाला एक गिराईक आजपासूनच सुरुवात करणार आणि आज जरी मालिश गेली तरी रोख रोख पैसे देऊन जाणार. अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय आदिवासी.
ते घाला हातामध्ये.
त्याला पाय त्याला जातानाच.
याच्यामध्ये तो पण तिकडे.
अच्छा.
पूर्ण आतमध्ये घाला. ए ते एक आणि घ्या पाठी.
खुर्ची सरकवायला लागेल थोडीशी.
हा
बस बस बस.
मान उचलू नका, मान ठेवून झोपूनच राहील.
हा,
बाजूला सही आता.
डोळे मिटून जा.
पाय आतमध्ये घातले ना.
ते होणार
तुम्हाला पायाचं देऊ का मशीन?
हा
पायाचं मशीन लावू का?
कुठं?
इथं जागेवरच बस.
इथं जागेवर.
हा
हा, लावा लावा.
वैशू आणती पायाची फूट मसाजर
पायाची मशीन आहे.
दोन्ही साईडला उचलायला आहे.
फूट मसाजर.
ती साईडला, दोन्ही साईडला उचलायला आहे ना.
ठीक आहे तिकडे.
जाईल आता.
रावते साहेब, नंतर करतो फोन, आलो का?
आणि त्याच्यानंतर ते पहिलं आणि नंतर दुसरं. नंतर हा आता पाणी दहा काय त्यांना वीस ठेवा टाकी. दाबून ठेव, मधलं मधलं दाबून ठेव. वाटतंय का सांगा? थोडासा करंट आल्यासारखं. अजून घ्या. वाटतंय?
करू बंद. हे जाणवलं पाहिजे होतं पूर्ण.
पाय दाबून धरा होतोय ते.
नाही नाही, मी आलो परत.
पाय दाबून धरा त्याचे, ते रक्तप्रवाह चालू होईल.
कसं वाटतंय?
बस भाऊ, बस.
ते पूर्ण घेतलं ना वीस मिनिटाचं, पूर्ण मानेपासून पायापर्यंत हे होतं.
आलो मी, आलो परत.
थांबा, उठू नका.
ते होणार पूर्ण, परत सरळ होणार.
पूर्ण परत सरळ होईल.
जुन्नरमध्ये पहिल्यांदाच असं अशा मशनरी.
ते फक्त ते ऑटोमॅटिक खाली जाणार.
अजिबात नाही. चांगलं आहे, चांगले हे काढलं तुम्ही, हे चांगलं काढलं.
हा, सगळं खाली ऑटोमॅटिक. हा, हो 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 हो.
हा, त्या ठिकाणी सुरुवातीला मी इथं भांगे साहेबांच्या हॉस्पिटलमध्ये करतो रे आता इथंच मालिश केली आहे आणि मी यांचे पैसे रोख देतोय, हे त्यांनी स्वीकारावं.
घे. परी परी वरती कर हात.
परी परी इकडे वर हात कर.
ते बघ काय देतात.
बरोबर बरी काय बाय
सई आणि नक्षत्र.
वाव.
तुला पैशाचं काय नाही.
धन्यवाद.
बाळा, मी सहा वाजता आलो, मग एक अर्धा पाऊण.
या थोड्या वेळाने आहे. हा हा, चालेल चालेल. हा हा.
असं नसतंय काय?
आल्याबद्दल धन्यवाद. हा.
अहो, मैत्री मैत्री.